निवडणुकीपूर्वी मध्यरात्री धनंजय मुंडे मला भेटायला आले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत walmik karad देखील होता. धनंजय मुंडेंनी त्यावेळी मला कराडची ओळखही करून दिली होती. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलाय. सोबतच धनंजय मुंडेंच्या भेटीबद्दलही आणखीन काही धक्कादायक खुलासे त्यांनी केलेत. दरम्यान त्यावेळी अशी कोणती भेट झाली नसल्याची माहिती कार्यकर्ते देत होते. मात्र आता खुद्द जरांगेंनी याची कबुली दिल्याने विविध चर्चांना उधाण आले. मनोज जरांगे आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये त्यावेळी नेमकी काय चर्चा झाली होती? मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणालेत? मध्यरात्रीचा घटनाक्रम काय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर अगोदर Subscribe करून घ्या. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील हे उपोषणासाठी बसले होते. त्यानंतर त्यांनी उपोषण सोडले. नेहमीप्रमाणे गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार चालू असताना पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देताना त्यांनी मंत्री धनंजय मुंडे आणि सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी walmik कराडवर निशाणा साधलाय. विधानसभा निवडणुकीपूर्वी मनोज जरांगे आणि तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची आंतरवाली सराटी येथे भेट झाल्याचा त्यावेळी चर्चा होत्या. त्या भेटीला आता मनोज जरांगेंनी अधिकृत दुजोरा दिलाय. सोबतच भेटीदरम्यान नेमकं काय घडलं याचाही तपशील पत्रकारांसमोर ठेवला. मध्यरात्रीच्या त्या भेटीबद्दल बोलताना मनोज जरांगे काय म्हणाले पाहूयात. अगोदर त्यांच्याकडून सात आठ दिवसांपासून फोन येत होते की आम्हाला भेटायला यायचं आहे म्हणून. गर्दीचा अंदाज घेऊन दोन तीन वेळेस ते इथून वापस सुद्धा गेलेत वाटतं. इतकी नीच वृत्तीची माणसं असतील असं आम्हाला तरी कुठं माहित होतं. मला रात्रीची वेळ आठवत नाही, पण दोन अडीच तरी वाजले असतील. मी वर झोपलो होतो. मला माझे कार्यकर्ते उठवायला आले, पण मी म्हटलं भेटायचं नाही, झोपलेले आहेत असं सांगा. मला वाटलं की ते गेले असतील, पण धनंजय मुंडे खूप वेळ बाहेरच थांबले. पुन्हा माझी माणसं मला उठवायला आली आणि म्हणाले ते म्हणतायत की भेटल्याशिवाय जायचं नाही म्हणून. आता मला सुद्धा हृदय आहे, माणुसकी आहे, मी जातीभेद करणार नाही, सन्मान देणारा माणूस आहे. दारात आलेला आपला पाहुणा असतो आणि शेवटी त्यांचं पण एक नाव आहे, दुजाभाव केला नाही पाहिजे असं मला वाटलं. त्यावेळी मी प्रत्येकाला भेटायचो. शेवटी त्यांना किती वेळ बाहेर उभा करावं म्हटलं. मग मी डोळे चोळतच पाच मिनिटांसाठी खाली आलो तर दारात दोन माणसं होती, धनंजय मुंडे आणि walmik karad. नंतर तिथंच सरपंचांच्या खोलीत आत आले. त्यानंतर धनंजय मुंडेंनी walmik कराडची ओळख करून दिली. मग मी म्हटलं हाच आहे का तो हार्वेस्टरचे पैसे बुडवणारा? तसं म्हटलं की कराड बाहेर निघून गेले, कारण त्या हार्वेस्टरचे शेतकरी माझ्याकडे दोन चार महिन्यांपूर्वी आले होते. नारायणगडावर त्यांनी माझी भेट घेतली होती. त्यांच्या पैशाचा काहीतरी विषय होता. मुंडेंच्या गेवराईचा एक कार्यकर्ता माझ्या ओळखीचा आहे.
त्याला मी सांगितलं की तुमच्या नेत्याला सांगून हार्वेस्टर मालकांचे पैसे द्यायला सांगा, नाहीतर या मॅटरमध्ये मी स्वतः शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. नंतर त्या कार्यकर्त्याने त्यांच्या नेत्याला फोन लावला असेल, तो शेतकऱ्यांना घेऊन बाजूला गेला. पुन्हा नंतर ते शेतकरी माझ्याकडे आले आणि म्हणाले की पैसे देतो म्हणाले ते. त्यानंतर ते शेतकरी मला भेटले नाही. निवडणुकीपूर्वी तिथे आलेला प्रत्येक जण मला म्हणत होता की माझ्या मतदारसंघात मला सांभाळा. धनंजय मुंडे कोण आम्हाला सांगणारा की आमच्या विरोधात माणूस उभा करू नका म्हणून. आमचं समीकरण जुळलं नाही म्हणून आम्ही माणसं उभी केली नाही. कुणी मला भेटायला आलं आणि मदत मागितली तर मी शांत बसतो, काहीच बोलत नाही, ऐकून घेतो फक्त. धनंजय मुंडे म्हणत होते सहकार्य करा, लक्ष ठेवा बाबा, निवडणुकीचा काळ आहे, माझ्यावर अन्याय झाला तेव्हा मला मराठ्यांनीच मोठं केलं होतं, मला पहिल्यापासून मराठ्यांची साथ आहे, असं ते बोलत होते. त्यांनी तुमचा आशीर्वाद घेतला का? तुमच्या पाया वगैरे पडले का? पत्रकारांच्या ह्या प्रश्नाला उत्तर देताना मनोज जरांगे म्हणाले, जाऊ द्या ना आता, ते ते तर त्या प्रक्रियेतच असतं, आता त्यावर मी काही सांगू शकत नाही. सगळेच तसे होते, यायचे आणि लक्ष राहू द्या म्हणायचे. पाया पडले का वगैरे यावर मी असे इतक्या खालच्या पातळीवर बोलणार नाही. काही राजकीय सामाजिक संकेत असतात, ते पाळले पाहिजेत. जिथे त्यांच्याकडून अन्याय झाला तिथं तिथं लागेल त्या ताकदीनं त्यांना भिडायचं आमची ताकद आहे. त्यांची जेवढी ताकद असेल त्याच्या दुपटीनं भिडायची हिंमत आहे. पण पाया वगैरे पडले का या बाबतीत काही संकेत असतात, कुणाच्या इज्जतीचा प्रश्न असतो. walmik karad पण पाया पडले का या प्रश्नाला उत्तर देताना मनोज जरांगे म्हणाले, बघा ती प्रक्रिया असते, आपण त्यात जाऊच नाही. सगळेच नेते मला भेटायला यायचे, ती प्रक्रियाच होती, मी तरी काय करू त्याला, असं म्हणत मनोज जरांगे यांनी तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि walmik karad भेट घेऊन जात असताना त्यांच्या पाया पडल्याची अप्रत्यक्षपणे कबुली दिली आहे. मात्र धनंजय मुंडे यांची टोळी एवढी नीच आहे असं मला माहित असतं तर कदाचित आपण भेटलो नसतो, असंही जरांगे म्हणाले. आरोपींना यंत्रणा सोडणार नाही. टोळी धनंजय मुंडे यांची असून ते आरोपींना लपवत आहेत. या टोळीमुळे त्यांच्या एका नेत्यानं जिवंतपणे मरणयातना भोगल्या आहेत, असा दावाही मनोज जरांगे यांनी केलाय. दरम्यान मनोज जरांगे यांच्या धक्कादायक दाव्यांमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. धनंजय मुंडे यांनी जरांगे पाटील यांची निवडणुकीपूर्वी भेट घेऊन त्यांच्या पाया पडले का असा सवाल आता अनेकांच्या मनात निर्माण झालाय. यावर मंत्री धनंजय मुंडे आता काय प्रत्युत्तर देतात ते पाहणे सुद्धा महत्त्वाचे ठरणार आहे. फडणवीसांना अजून मराठ्यांचे अजून किती जीव पाहिजेत, तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायचं की नाही असे सवाल करत जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील हल्लाबोल केलाय. दरम्यान मनोज जरांगे यांनी मंत्री धनंजय मुंडेंबद्दल केलेल्या दाव्यांमध्ये खरंच तथ्य असेल का यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Maharashtra Bhumi ला Subscribe करायला अजिबात विसरू नका.